नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. बरोबर का नाही अर्पिता?
हा हा होय होय खरंय. आणि आता संध्याकाळच्या दीड वाजलेत बर का, तर ह्यांना काय कळनाच गेले. मला सतरादा उठवते, मी झोपले तर उठ अर्पिता उठ अर्पिता उठ, व्हिडिओ बनवायचे व्हिडिओ बनवायचे म्हणून उठवले. ह्यांना झोप लागे नाही म्हणून मला पण झोपू दिलं नाही.
कसं आहे मित्रांनो, मला व्हिडिओ बनवण्याचा लय छंद आहे, त्याच्यामुळं मी तुमच्यासाठी व्हिडिओ तयार करतोय. आम्हाला सपोर्ट करा, आमच्या चॅनल लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हम्म.
तुम्ही जेवढं शेअर करचाल तुम्हाला पण नवनवीन व्हिडिओ ब्लॉग बघायला भेटते ना, बरोबर आहे का अर्पिता?
हा, आणि आमच्या या युट्यूब चॅनलवर तुमच्या आवडीचे खूप खूप चांगले जसे तुम्हाला आवडतील तसं म्हणजे कमेंट करत जावा, आम्ही तसे व्हिडिओ बनवत जाईल.
हां, तुम्ही जसं म्हणचाल का तसं आम्ही व्हिडिओ बनवतो, पण आम्हाला सपोर्ट करायला मात्र तुम्ही विसरू नका.
हा हा, जास्तीत जास्त सपोर्ट करा.
हां,
आणि ह्यांना करा बरं का ना, तर हे लय नाराज होते तो, रात्रभर झोपत नाहीत मग.
खरं आहे, झोप लागत नाही ही पण बोलती ती खरं आहे बघा, अर्पिता बोलती ती पण.
मग त्यासाठीच उठवले बघा मला खरं तर.